हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी घेवड्याच्या शेंगा घेतल्या होत्या, पावशेर ह्या शेंगा आहेत आणि त्या छान मी निसून बघा कट करून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला ह्या शेंगा चांगल्या धुवून घ्यायच्या स्वच्छ, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्यात, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण साय साईडला ठेवूया आणि लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता इथे एक कांदा घेतलेला आहे मी, कोथिंबीर घेतलेली आहे, एक टमाटा घेतला आहे आणि लसूण घेतला आहे, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. तर आपल्याला हे काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा आपण आता कांदा कट करून घेऊया. कांद्याची साल काढून घ्यायची, पुढचं मागचं टोक आपल्याला कापून घ्यायचे. मैत्रिणींनो, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही, टिफिनसाठी सकाळच्या घाईमध्ये खूप झटपट आणि लवकर शिजणारी पण आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर मला कमेंट नक्कीच करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला सांगा. तर पाहू शकता इथे साल मी काढून घेतलेली आहे कांद्याची. तर आता आपण काय करायचं आहे, कांदा छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ हे पाहत जा. पाहू शकता आपला कांदा पण छान बारीक कट करून होत आलेला आहे आता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक्स्ट्रा कांदे पण ह्याच्या ह्या भाजीमध्ये टाकू शकता. तर कांदा आपला कट करून झालेला आहे. त्याचबरोबर आपण आता काय करायचं, एक टमाटा मी घेतलेला आहे, तर टमाट्याचं पुढचं टोक आपल्याला कापून काढायचे आणि टमाटा पण आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही.
तर ही रेसिपी बघा ह्याची खूप घेवड्याच्या शेंगा आहेत ह्या, खूप खायला खूप टेस्टी लागतात ह्या शेंगा. तुम्ही ह्याची पातळ भाजी पण करू शकता, सुकी भाजी पण करू शकता किंवा अशी ओलसर भाजी लपथपीत ती तशी पण करू शकता. कशी पण करा, ही भाजी खूप टेस्टी लागते. तर मैत्रिणींनो, टमाटा आपला बारीक कट करून झालेला आहे, पाहू शकता. इथे कोथिंबीर घेतलेली आहे मी थोडी, तर आपल्याला कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायची. ह्याला काही सा-, साहित्य जास्त लागत नाही, का वाटण नाही काय नाही, त्याच्यामुळं आपली ही रेसिपी झटपट होणारी आहे बघा. दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, पूर्ण बघा. तो कोथिंबीर आपली बारीक कट करून झालेली आहे, पाहू शकता इथे. त्याचबरोबर मी इथे लसूण थोडासा घेतलेला आहे बघा, तो लसूण पण आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. छान असा बारीक कट करून घेतला आहे पहा. आणि फ्रेश असा कढीपत्ता पण घेतलेला आहे मी थोडा फोडणीसाठी आपल्याला. तर मैत्रिणींनो, इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर मी आणि कढई आपली गरम झालेली आहे छान. तर त्याच्यामध्ये आपण साधारण एक पळी तेल टाकून घ्यायचे बघा. तेल गरम झाले आपलं, तर त्याच्यात अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचे. जिरं छान फुललं ना, त्यानंतर आपल्याला इथे लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. लसूण पण छान परतला की कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, कढीपत्त्याची पानं. त्यानंतर इथे एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला, तो कांदा टाकून घेऊया आपण. तर कांदा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा. कांदा थोडा परतल्याच्या नंतर आपल्याला इथे एक टमाटा मी बारीक कट करून घेतलेला, तो टाकून घ्यायचा आहे. आणि परत एकदा आपल्याला हे छान हलवून घ्यायचं आहे बघा. टमाटा आणि कांदा छान मऊ झाला पाहिजे ना आपला. थोडासा हिंग टाकून घेऊया अर्धा चमचा. हिंग टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला संपूर्ण हे छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे मसाले घेतलेत बघा मी, हळद घेतलेली आहे, गरम मसाला घेतला आहे थोडा, लाल तिखट घेतलं आहे, धना पावडर घेतलेली आहे. आणि हे मसाले आपण ह्याच्यामध्ये टाकून हे तेलावर छान परतून घ्यायचेत आपल्याला. पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे खूप घेवड्याच्या शेंगा मी घेतल्या होत्या स्वच्छ धुवून, त्या ह्याच्यात टाकून घेऊया.
आणि ह्या छान मिक्स करून घ्यायच्यात बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, वेळ लागतोय का ह्या रेसिपीला? बिलकुल पण वेळ लागत नाही. तुम्ही झटपट अशी सकाळच्या टिफिनला ही भाजी करू शकता, खूप झटपट होती. तर ते इथे आपण आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि मीठ टाकून झालं ना परत आपल्याला एकदा ही भाजी छान हलवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया वरून आपण. कोथिंबीर टाकून झाली की परत एकदा भाजी हलवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर इथे अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला भाजीला शिजायला पाणी पाहिजे. पाणी टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला भाजी एकदा हलवून घ्यायची आहे बघा छान. आणि त्यानंतर इथे झाकण ठेवायचे आहे आपल्याला एक पाच मिनटं. पाच मिनिटांनी आपण परत चेक करूया भाजी आपली शिजली आहे का. तर पाहू शकता मैत्रिणींनो, एकदा भाजी आपण हलवून घेऊया ही. मध्ये मध्ये भाजी चेक करायची मैत्रिणींनो, शिजली का. आपण परत आता झाकण ठेवूया आणि दोन मिनटं जरा वाफ काढून घेऊया भाजीची. तर पाहू शकता भाजी आपली मस्त झालेली आहे ही. पाणी हे भाजीतलं सगळं आटून गेलेलं आहे बघा पूर्ण. भाजी मस्त, आपल्याला सुकीच भाजी बनवायची ही. त्यानंतर इथे काय करणार आहे मी, शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे ह्या भाजीमध्ये. मैत्रिणींनो, शेंगदाण्याचा कूट टाकला ना भाजीला खूप छान टेस्ट येते. दुसरं काही मी ह्याच्यामध्ये वाटण टाकलं नाही, फक्त शेंगदाण्याचा कूट टाकून घेते दोन तीन चमचे. त्यानंतर ही भाजी परत एकदा आपल्याला छान हलवून घ्यायची बघा अशा पद्धतीने. आणि एक दोन मिनटं फक्त झाकण ठेवायचे आपल्याला, वाफ काढून घ्यायची. तर पाहू शकता मस्त आपली भाजी ही झालेली आहे, छान शिजली आहे बघा. शेंगा लगेच शिजत्यात, टाईम लागत नाही.
तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा, कुठून पाहतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आवडली तर रेसिपी बघा, तुम्हाला मला खरंच छान छान कमेंट करा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय.